बच्चू भाऊ, तुम्ही असं उपोषण नाही करायचं. तुम्ही चळवळीतून आलेला आहात. चळवळीतून आलेला कार्यकर्ता असा हातबल झालेला चालत नाही. परवाच एका सत्तेत बसलेल्या गुंडाला मी आव्हान देऊन आलो आणि बच्चू भाऊ तुम्ही चळवळीतून आलात, तुम्हाला नतमस्तक व्हायला इथं मी आलेलो. तुमच्या जीवाला त्रास करून घेऊ नका. गेंड्याच्या कातडीचं हे सरकार आहे, हलके लोक या सरकारमध्ये बसलेले आहेत. यांना शेतकऱ्याचं काही पडलं नाही, सर्वसामान्य जनतेचं काही पडलं नाही. आता आपण उपोषण करायचं नाही, आपण मंत्री घरात कोंडायचे आणि त्यांना उपोषण करायला लावायचं. मला बोलवा, मी येतो. तुमच्यासारखा कार्यकर्ता फार अनमोल आहे. तुम्ही जे अपंगासाठी काम केलं ते आम्ही पाहतो. हे अत्यंत दुर्मिळ आणि अलौकिक काम आहे. तुम्ही सगळ्यांचे आधार आहात. असा हातबल होऊ नका, असा हातबल होऊ नका. सरकारला हातबल करा. माणसाचा एक पराभव काही सगळं जग विसरायला लावत नाही. तुमच्या सरकार लढवया अनेक लढाया जिंकतो. मी तुम्हाला नतमस्तक व्हायला आलो. माझी विनंती आहे, आपल्या जीवाला त्रास करून घेऊ नका आणि तुम्ही उपोषण मागे घ्या. जय हिंद.
दिलीप भाऊ.